ब्लाऊज रेडी करता येतो पण पतली डोरी बनत नाही, तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी बारीक डोरी आपण या ठिकाणी बनवलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, जे पण नवीन असतील डोरी बनवता येत नसेल त्यांच्यासाठी आहे. तर बघा या ठिकाणी मी क्रॉस कपड्याच्या दोन पट्ट्या काढत आहे. एक मी काढलेली आहे, जवळपास दीड इंचाचा मी या ठिकाणी कपडा घेतलेला आहे. तर या अशा पट्ट्या आपल्याला जवळपास साठ सेंटीमीटरपर्यंत पंचावन्न साठ सेंटीमीटरपर्यंत काढून घ्यायच्या आहेत. एक पट्टी मी काढून घेतलेली आहे, दुसरीही पट्टी काढून घेते. तर बघा या पद्धतीने जर तुमच्याकडे फॅब्रिक जास्त नसेल तर तुम्ही दोन पट्ट्या एकत्र जॉईन करू शकता. आता ही पट्टी जॉईन केल्याच्या नंतर असं हिला फोल्ड करायचं अर्ध्यातून आणि मध्ये दोन पॉईंटच्या ह्याच्यावर शिलाई टाकायची. म्हणजे अर्ध्यामधून अर्धा ज्या दोन पॉईंट असतात आपले इंच टेपचे तर ते, पण त्याच्या अगोदर जर तुम्ही नवीन असाल तर एक सरळ शिलाई टाकून घ्यायची अर्धा इंचापेक्षा थोडीशी कमी, आणि त्या शिलाई जर आपल्याला थोडीशी मोठी वाटत असेल तर त्याच्या अजून थोडीशी जवळ सरळ सरळ अजून थोडीशी बारीक टीप टाकून घ्यायची. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी अशी एक शिलाई टाकून घेत आहे सरळ सरळ. पूर्ण फॅब्रिकवर आपल्याला सेम अशी शिलाई टाकून घ्यायची आहे. तर ही शिलाई टाकल्याच्या नंतर एकदा चेक करून घ्यायचं, कारण की सहसा कपडा असेल तर शिलाई सरळ नाही येत. तर बघा ही शिलाई अशी थोडीशी लांब आलेली आहे आणि मला डोरी एकदम बारीक पाहिजे आहे, एकदम आपण जशी पायपिंग करतो ना ब्लाऊजला त्या पद्धतीने. तर मी ह्याच्या अजून एक शिलाई थोडीशी जवळ टाकून घेते आणि सरळ टाकून घेते. तुम्ही हे असंच करायचं, कारण की एक शिलाई ज्यावेळेस आपण टाकतो तर ती कधी कधी थोडीशी मोठी होते, काही ठिकाणी कपडा क्रॉस असतो त्यामुळे तो समोर सरकला जातो. तर सरळ अशी डोरी डोरीला आपल्याला या कपड्याला अशी शिलाई टाकून घ्यायची आहे. लटकन कसे बनवायचे या डोरीला लावायचे तर ते पण मी दोन व्हिडिओ टाकलेले आहेत. एकामध्ये थोडेसे ज्यांना स सिंपल लटकन येतात पण असे छान आता जे नवीन ट्रेंडिंगमधले आहेत तसे जमत नाही, तर त्यासाठी. आणि जो दुसरा व्हिडिओ आहे तो सिंपल लटकन कसे बनवावे, जे स ब्लाऊज क्लास करत आहे किंवा सिंपल ब्लाऊज शिवतात पण लटकन नाही बनवता येत त्यांना, तर त्यांच्यासाठी पण व्हिडिओ टाकलेला आहे. तर बघितला नसेल तर नक्की तुम्ही व्हिडिओ बघून घ्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अजून ब्लाऊजविषयी काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मी प्रॉमिस करते मी तुमच्या तुमच्या कमेंटला नक्की रिप्लाय देईल. एक्स्ट्राचा कपडा आपण कट करून घेऊया आणि या साईडला आपण एका साईडला आपल्याला ही शि शिलाई टाकलेली आहे ना ती आपल्याला थोडीशी पॅक करून घ्यायची आहे. म्हणजे डोरीची एक साईड आपल्याला ओपन ठेवायची आहे आणि एक साईड पॅक करून घ्यायची आहे, म्हणजे त्या साईडने आपण दोरी बाहेर काढू. तर बघा या ठिकाणी शिलाई व्यवस्थित बसली नव्हती, त्याच्यामुळे मी शिलाई परत टाकून घेतली आणि जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे इथला तो कट करून घ्यायचा.
तर बघा या पद्धतीने. आता बघा मी इथे चार फूट आपण जसा हुक लावायला दोरा घेतो सेम तसाच या ठिकाणी दोरा घ्यायचा आहे सुईला. तर चला या आपण दोऱ्याला छोटीशी गाठ बांधून घेऊ या ठिकाणी. जसे आपण हुक लावायला बांधतो ना सेम तशीच. आता ज्या साईडने आपण पॅक केलेली आहे शिलाई त्या साईडला आपल्याला हा दोरा असा पॅक करून घ्यायचा आहे. हे बघा असा पॅक करून घ्यायची सुई आणि जी मधली आपण शिलाई मारलेली आहे त्याच्यामधून सुई अशी उलट्या साईडने, सुईचं जे समोरचं हे असतं आपण दोरा ओवलेलं ते मध्ये टाकायचं आणि जी सुईची बाजू असते समोरची शिवायची ती आपल्या खाली बोटाच्या साईडने ठेवायची आहे. म्हणजे उलटी सुई आपल्याला त्याच्यामधून अशी फॅब्रिकमधून काढून घ्यायची आहे. सुई एकदम बारीक यूज केलेली आहे. आता बघा दोरी पलटी करण्यासाठी आपल्याला रेडीमेड तो एक काय पाईप आहे काहीतरी, मला नाव नाही सांगता येणार त्याचं कन्फर्म, बरेच जण ते पण घेतात, तर तो नाही घ्यायचा. त्याने आपली दोरी एकदम अशी जाडसर येते, एवढी बारीक दोरी नाही बनवू शकत आपण त्या पाईपनी. तर या ठिकाणी बघा एकदम सुई पण बारीक आहे आणि दोरी मी एकदम बारीक तुम्हाला पलटी केल्याच्या नंतर दिसेल. तर एवढी बारीक दोरी मी या ठिकाणी बनवत आहे. सुई या ठिकाणी पूर्णपणे आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता बघा मी पाय दोरी एवढी बारीक केलेली आहे, तर थोडंसं फक्त जे कॉर्नर असतं ते आपल्याला असं पलटी करून घ्यायचं आहे. हे बघा जी नॉट मारलेली असते आपण, म्हणजे गाठ जी मारलेली असते आपण, तर ती गाठ आपल्याला मध्ये लोटायची आहे आणि जो बाहेरचा कपडा आहे शिलाईतला तो असा ओढायचा आहे बाहेर. गाठ मध्ये ठेवून जो एक्स्ट्राचा जो कपडा असतो तो आपल्याला थोडासा ओढून घ्यायचा. एकदा जर हा गाठमध्ये गेली आणि हा कपडा थोडासा जरी बाहेर आला तर दोरी निघायला एकदम सिंपल जाते. हे बघू शकता तुम्ही. आता कितीही लंबी दोरी तुम्ही अशा पद्धतीने बघा अशा पद्धतीने दोरी आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. जर क्रॉस कपडा वापरला तर इझी निघते. आता या साईडला थोडंसं पॅक झालेलं आहे, त्याच्यामुळे एकदम मी बारीक दोरी बनवलेली आहे. तुम्ही थोडीशी जाडही बनवू शकता सुरुवातीला, पण मला एकदम बारीक दोरी आवडते, त्याच्यामुळे मी बारीकच बनवलेली आहे. दोरी बनवायला लागतात दोन मिनटं, पण जर बारीक असेल तर ब्लाऊजला फिनिशिंग छान दिसते. आता समोरच्या साईडला इथं थोडंसं तोंड पॅक झालेलं आहे. मी सुईने थोडीशी शिलाई काढून घेते इथली, कारण की माझ्याकडून व्हिडिओ बनवायच्या ह्याच्यात दोन्हीही साईडचं तोंड पॅक होऊन गेलं दोरीचं, ते आपल्याला ओपन ठेवायला लागतं. तर मी हे काढून घेते. बघा या ठिकाणाहून आपलं निघत नाही आहे, तर हे थोडंसं काढावं लागेल. तर बघा तुम्ही अशा पद्धतीने कितीही लांबी दोरी बनवू शकता. तर अशी सरळ सरळ दोनच मिनिट, सुरुवातीचे दोन तीन सेकंड आपल्याला थोडंसं हार्ड जातं, पण एकदा जर निघली ना दोरी तर सरळ सरळ निघून जाते.
तर बघा किती सुंदर बारीक आपली डोरी बनवून तयार आहे. आणि तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर ब्लाऊज रिलेटेड काही कमेंट असतील तर नक्की विचारा, मी तुमच्या कमेंटला नक्की रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन, म्हणजे देईलच, कारण की सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. ज्यांना थोडीशी मदत पाहिजे असेल तर मदत होऊन जाईल, डोरी वगैरे बनवायला छोट्या छोट्या टिप्स भेटेल त्यांना पण. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लटकनचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, बघितलेला नसेल तर नक्की बघून घ्या, चॅनलवर मी अपलोड केलेला आहे. तर दंडवत प्रणाम सगळ्यांना.